समडोळी येथील सामाजिक कार्यकर्ते कुंभार व्यावसायिक संदीप कुंभार हे अनेक वर्षापासून आपला पारंपरिक कुंभार व्यवसाय व शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहेत. समडोळी हा परिसर वारणा व कृष्णा नदीच्या काठावर वसलेला असून या कृष्णाच्या पाण्यामुळे येथील शेती हिरवीगार व समृद्ध होत आहे. पण अलीकडच्या काळामध्ये या नदीमध्ये दूषित पाण्याने वेढा मारलेला आहे. या नदीत असणारे मासे, मगरी दूषित पाण्यामुळे मृत्यू अवस्थेत आढळून येत आहेत. हेच पाणी नागरिक आज दररोज वापर करीत असून यामुळे नदीकाठच्या परिसरात आजाराने थैमान घातले आहे व दूषित पाण्यामुळे शेतीचेही अतोनात नुकसान होत आहे. तरी प्रशासनाने या दूषित पाणी होणारे थांबवून नागरिकांच्या आरोग्याच्या जीवाशी खेळणारा खेळ थांबवावा असे जनसामान्यातून बोलले जात आहे.
नमस्कार, माझे नाव संदीप कुंभार. मी वारणाकाठी राहतो. आता परवाच बघितलं तर मासे मेले असे समजतात. मी नदीकडे जाऊन पाहिलं असता संपूर्ण माशांची तरा विचित्र होऊन ती लाखो संख्येने मेलेली दिसलात. असे जर मळीचे पाणी वगैरे, कारखान्याचे पाणी वगैरे आणि दूषित पाणी वगैरे होत असेल तर माणूस जगणार कसे? आज मासे मिळते, परवा मगरीसुद्धा मेलेले आहेत. मगरसारखे प्राणी जर वारत असतील तर मनुष्य प्राण्यांचं काय होईल? म्हणजे सरळ सरळ तुम्ही लोकांना विषच देत आहात. आज माझी शेती आहे, शेतामध्ये झेंडू केला आहे, ते झेंडूची आज अवस्था अशी झाली आहे. वर माणसावर आणि प्राण्यावर जर परिणाम होत असेल तर कसे जगायचे आणि कसं जगवायचं? शेतकरी हा पोशिंदा आहे, पण पोशिंदाच्याच तुम्ही पोटात किंवा जमिनीत दूषित पाणी सोडून जर ती जमिनीची बी तुम्ही प्रत किंवा कर्ब जो कमी करायचा प्रयत्न करत असाल तर सरकार आणि शेतकरी काय करणार? ह्यासाठी मला जास्त बोलता येत नाही. मी काही जाहिरातबाजी करणारा माणूस नाही, पण एक दया दया ही चीज असते. प्राणीमात्राला दया करा, निसर्गावर प्रेम करा, झाडे जगवा, शेती वाचवा, पाणी पाणी अडवा, पाणी जिरवा, असे बरेच काही सांगण्यात फक्त येते, पण प्रत्यक्षात पाहता तसे काहीच नाही. फक्त पैसा न पाहता माणुसकी या नात्याने काहीतरी केलं पाहिजे. ह्याच्यावर काही आवाज कोणी उठवायला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा. हा जादा बोलण्यापेक्षा कुठेतरी मार्ग शोधला पाहिजे आणि निसर्ग वाचवा, प्राणी वाचवा, माशासारखे किंवा पण जलचर प्राणी वाचवा, हे मला जास्त आवर्जून सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे.
धन्यवाद. आणि आपल्या कुंभार बांधवावर तरी तुम्ही केमिकलसाठी किंवा ते प्रदूषणसाठी तुम्ही गणपतीवर बंदी आणालात तर आमच्या तुम्ही कुंभार समाजावर का पाय मारता पोटावर? असे बरेच सणावर तुम्ही जर सणाबद्दल तर विषय काढायचाच नाही, पण तरी तुम्ही सणावर फारच बंदी आणताय असेही दिसतंय. प्रशासन जागृत होऊन पाणी का दूषित होतं आहे याकडे लक्ष देऊन पाणी वाचवा, तसेच जमीन वाचवा, माणसांचे आरोग्य वाचवा, प्राणीमात्रावर प्रेम करा. पाणी हे जीवन आहे, जीवन म्हणजे अमृत आहे. पाण्याविषयी थोडा वेळ अशी कथा भरपूर आहे, पण पाणीच दूषित आहे. केंद्र सरकारने आणि शासकीय लवकरात लवकर निर्णय घेऊन ह्याचा विल्हेवाट प्रत्येक वर्षी 3-3 महिन्याला, प्रत्येक वर्षी 6-6 महिन्याला असे जर मासे मारा लागले किंवा जनावरावर आणि माणसावर आणि जमिनीवर असे संकट नाही यायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणे आहे. धन्यवाद.